जर्मनीमध्ये राज्याभिषेक थीमवर गौरी गणपती उत्सव साजरा. नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहत आहात आपलाआवाज न्यूज नेटवर्क. भारतापासून हजारो किलोमीटर दूर असलेल्या जर्मनीतील वुल्फ्सबर्ग शहरात राहणाऱ्या एका मराठी कुटुंबाने यंदाचा गौरी गणपती उत्सव अगदी अनोख्या पद्धतीने साजरा केला आहे. पिंपरी चिंचवडहून जर्मनीमध्ये स्थायिक झालेल्या रागळवार कुटुंबाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली इतिहासावर आधारित आकर्षक देखावा तयार करून सगळ्यांचे लक्ष वेधले आहे. युनेस्कोने नुकत्याच जाहीर केलेल्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत महाराष्ट्रातील 7 किल्ल्यांचा समावेश झाल्याने प्रेरित होऊन पंकज आणि सुगंधा रागळवार यांनी शिवराज्याभिषेक थीम निवडली. या देखाव्यात शिवाजी महाराजांनी रायरेश्वरासमोर घेतलेली स्वराज्याची शपथ, रायगडावरील राज्याभिषेक सोहळा, महाराजांचा खजिना आणि त्यांचे निष्ठावान मावळे यांचे सुंदर चित्रण करण्यात आले आहे. विशेष म्हणजे हा संपूर्ण देखावा तयार करण्यासाठी घरातीलच विविध वस्तूंचा कल्पकतेने वापर करण्यात आला आहे. या गणेशोत्सवाला जर्मनीतील 70 ते 75 मराठी बांधवांनी उपस्थिती लावली. पारंपरिक पुरणपोळीचे जेवण आणि मोदकांच्या प्रसादाने या सोहळ्याला अधिकच शोभा आली. परदेशात राहूनही आपल्या संस्कृतीचा आणि इतिहासाचा अभिमान जपणाऱ्या रागळवार कुटुंबाच्या या प्रयत्नांचे सर्वांनी कौतुक केले आहे. त्यांच्या या अनोख्या उपक्रमाने जर्मनीतील मराठी समाजालाही आपल्या समृद्ध इतिहासाची आणि परंपराची आठवण झाली आहे.
नमस्कार, मी सुगंधा पंकज रागळवार. जर्मनीमध्ये वोल्सबर्ग येथे आम्ही असतो. आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी गणपती आणि गौरी हा मोठा आनंददायी सोहळा असतो. आम्ही पुण्यात असताना पण दरवर्षी अगदी धूमधडाक्यात हे साजरे करत असू. आता इथे आल्यापासून पण इथल्या लोकांना, इथल्या पुढच्या पिढीला आपली संस्कृती, आपल्या देशाचा अभिमान हा सगळा पुढे कळावा या दृष्टीने आम्ही तो इथे पण जोपासला आणि आम्हाला इथला मित्रपरिवार पण खूप छान लाभला, जे सगळ्या ह्या गोष्टी करू लागायला मदत करतात. तर दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी काहीतरी वेगळं करू असं डोक्यात होतं. इथे मी आणि पंकज म्हणजे माझे यजमान, आम्ही दोघंच इथे असतो. आमचा मुलगा पुण्यात असतो. तर काय करावं असं ठरत असतानाच युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे 7 गडकिल्ले रिकॉग्नाइज केले.
त्या गोष्टीचा आनंद एवढा झाला की त्या क्षणी ठरवलं या वर्षीची थीम ही महाराजांचा गड किल्ला उभा करायचा. त्या दृष्टीने मी आणि माझ्या यजमानांनी वेगवेगळे महाराजांची वेगळे वेगळे रूप थोडक्यात दाखवण्याचा इथे प्रयत्न केलाय. तर अशी थीम ठेवली आहे की गडावर महाराजांच्या महालामध्ये गणपती आणि महालक्ष्मींचा सोहळा पार पडतोय.
नमस्कार मंडळी, मी पंकज रागळवार. तर आपण आता बघितलंच की श्री महाराजांचा महाल, त्यांचा राज्याभिषेक याचा देखावा सुगंधानी कशा प्रकारे अस्तित्वात आणला आहे, तयार केला आहे. सांगायचा महत्वाचा मुद्दा हा की हा सर्व देखावा घरात असलेल्या जुन्या वेगवेगळ्या खोक्यांमधून, पृष्ठांमधून तिने बनवलेला आहे. बॅकड्रॉप आणि हा वॉलपेपर सोडून कुठलीही वस्तू तिने नवीन विकत न आणता घरात असलेल्या सर्व टाकाऊपासून बनवलेला हा देखावा आहे. घरात असलेल्या अनेक इतर कलाकुसरीच्या वस्तू, गोष्टी तिने जपून ठेवल्या होत्या आणि त्या एकत्र जोडून हा सर्व भव्य देखावा तिने साकारलेला आहे. त्याकरता खरंच तिचे खूप खूप कौतुक, कारण कचऱ्यातून कला निर्माण करणे ही एक वेगळीच कला तिच्या स्वतः अंगी आहे.
मी तर म्हणेन की महाराजांनीच ही मला प्रेरणा दिली आहे. जसं महाराज म्हणत होते राज्य व्हावे ही श्रींची इच्छा, तसं मी म्हणेन हा देखावा व्हावा ही महाराजांची इच्छा. जय भवानी, जय शिवाजी, गणपती बाप्पा मोरया.
जय भवानी, जय शिवाजी, मोरया.